सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
श्रीमंतांच्या लग्न समारंभासह विविध कार्यक्रमाकरिता प्रसिद्ध असलेल्या खामगाव शहराजवळील सुटाळा परिसरातील श्री लॉन्सला भीषण आग लागली. जिल्हाभरातून अग्निशमन दलाचे चार ते पाच अग्निबंब आग विझवण्याकरिता रिकामे झाले आहेत. या ठिकाणी लग्न समारंभासह इतर कार्यक्रम असता तर नक्कीच मोठ्या प्रमाणावर जीवितहानी झाली असती. श्रीहरी लॉन्सचे संचालक एका कार्यक्रमासाठी एका दिवसाचे लाख रुपयापासून ते तीन लाखपर्यंत भाडे आकारतात, मात्र त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची फायर सेफ्टी ठेवत नाही. फायर सेफ्टी असती तर वेळीच आग आटोक्यात आली असती. विशेष म्हणजे आजच्या श्रीहरी लॉन्सला लागलेल्या भीषण आगीमुळे लॉन्सच्या आजूबाजूला असलेल्या गरिबांच्या घरांना सुद्धा धोका निर्माण झाल्याचे सुटाळ ग्रामस्थ बोलत आहे. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी मोहम्मद फारूक.